प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये अकोले तालुक्यामधील डोंगरगाव येथे शेतकरी संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये बोलताना बच्चू कडू यांनी सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा उल्लेख करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. शेतकरी आणि दिव्यांगांचा निधी वाढवण्यासाठी पैसे नसल्याचं अजित पवार म्हणतायत. मात्र अजित पवारांचा पगार पंचावन्न हजारांहून साडेतीन लाख रुपये झाला, कारण अजित पवार म्हणजे सर्वात गरीब माणूस आहे असं बच्चू कडूंनी म्हटलंय. अजित पवारांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा आपल्या देशात केला होता की कोणत्या वेगळ्याच देशात केला होता असा प्रश्न उपस्थित करत मला नाही वाटत की आपल्या देशात हा घोटाळा केला असेल असा टोला देखील बच्चू कडू यांनी यावेळी लगावला आहे.
एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले, दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं, सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चू कडू शांत बसणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्या दिवशी अजितदादा म्हणे एवढे पैसे नाही आहे. म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांगा. तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला, नऊशे सदोतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला. नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला? अजितदादा पवारले पंचावन्न हजार रुपये महिना होता, आता अजितदादा पवारले साडेतीन लाख रुपये महिना भेटतो. सगळ्यात गरीब माणूस. सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला, ते तर माहीतच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता. मला नाही वाटत आपल्या देशात केला असं म्हणून. ते फडणवीस आ आ करून बोंबलत जाय, काय म्हणे रे काहीतरी म्हणे तो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग, या मायची खटखट याच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता. एवढे लबाड असतं हे, तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता, तुमची कमाल आहे. वाजवा टाळ्या एकदम, वा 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 वा, क्या बात. माना लागल तुम्हाला, पण खरंच याव तुमच्याच पोटी जन्माला याव, चुकून जन्म घेतला तिकडे मी. वा बे भाजपवाले फिसिंग फिसिंग करत जाय. आता मांडीले घालून बंद मांडी घेऊन बसते असं जाऊ. दादा इकडे या जवळ. अबे फिसिंग कुठं गेलं? काय जमाना गेलाय भाऊ, कसं झालंय? सगळा स्वार्थ आहे तुमच्या वाट्याले. अंगुठा, तुम्ही अंगुठा छाप आहे.